प्रभाग क्रमांक तीन मधून सुवर्ण संतोष मोरे यांचा विजय निश्चित आहे, स्थानिक मतदारांची चर्चा. खोपोली नगरपरिषद हद्दीत सर्वत्र निवडणुकीचे वातावरण पाहायला मिळत आहे. निवडणूक जाहीर होण्याआधीपासूनच काही प्रभागातून अनेक उमेदवार निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे दिसून आले आहे. निवडणुकीचे वारे वाहू लागले की प्रभागात किंवा परिसरात कधीही न फिरकणारे अचानक गल्ली मोहल्यात नागरिकांची विचारपूस करत असताना दिसून येतात. कित्येक वर्ष आपल्या प्रभागात नागरिकांना काय समस्या आहेत याची कल्पनाही नसते, परंतु अनेकजण इच्छुक उमेदवार म्हणून नागरिकांना खोटी आश्वासन देत छोटे मोठे कार्यक्रम करून नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करताना दिसत आहे. परंतु प्रभाग क्रमांक तीन मधून अनुसूचित जाती आरक्षणातून सुवर्णा संतोष मोरे निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक असल्याचे समजताच स्थानिक रहिवासी व मतदारांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. सुवर्णा ताई मोरे यांचे काम संपूर्ण खोपोली शहरात सुरू आहे, परंतु त्यांनी प्रभाग क्रमांक तीन मध्ये कायम लक्ष ठेवले आहे. गेली अनेक वर्ष ते आपल्या प्रभागात नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी संघर्ष करत आहेत, अनेकांना मदत करत आहे. लहान असो की मोठा, कायम सर्वांशी चांगले संबंध टिकून ठेवले आहे. सुवर्णा मोरे यांचे पती संतोष मोरे यांचा मित्र परिवार सुद्धा मोठा आहे. त्यांना आपल्या प्रभागात चांगला मानसन्मान आहे. त्यांच्या मार्फत सुद्धा अनेक सामाजिक कामे मार्गी लागली आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक तीन मध्ये सुवर्णा संतोष मोरे यांचा विजय निश्चित आहे. याबाबतच्या चर्चा खोपोली शहरासह प्रभाग क्रमांक तीन मध्ये अनेकांच्या तोंडी सुरू आहे.